ठाणे महानगरपालिका अंतर्गत 5265 तब्बल रिक्त जागा आहेत चारही संवर्गांमध्ये. पाहू शकता प्रत्येक जी महानगरपालिका आहे या महानगरपालिका अंतर्गत पदभरती प्रक्रिया, सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवली जात आहे. नवी मुंबई महानगरपालिका लवकरच परीक्षा होणार आहे. जाहिरातीची प्रक्रिया पूर्ण झाली, ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची. पनवेल महानगरपालिका आहे, त्याचबरोबर बृहन्मुंबई महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका या पद्धतीने पाहू शकता प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत पदभरती प्रक्रिया ही राबवण्यात येत आहे. आता या अंतर्गत पाहू शकता ठाणे महानगरपालिकेचा जो माहितीचा अधिकार अन्वये जे रिक्त जागा आहेत, किती रिक्त जागा आहेत याबद्दलची माहिती आकडेवारी उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत ही माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे. आपल्या महानगरपालिकेतील वर्ग अ, ब, क आणि ड रिक्त पदांचा दिनांक 25 एप्रिल 2025 पर्यंतचा सर्व रिक्त पदांचा संक्षिप्त तपशील जो आहे उपलब्ध करून द्यावा आणि ह्या पदांची भरती राबवण्यात येणार आहे का, येणार असेल तर कोणामार्फत राबवण्यात येणार आहे ही माहिती ईमेलवर त्वरित उपलब्ध करून द्यावी ही विनंती. तर यामध्ये पाहू शकता ठाणे महानगरपालिकेच्या उपलब्ध जी माहिती उपलब्ध झाली म्हणजे याचं उत्तर जे आहे देण्यात आलेलं होतं. यानुसार पाहू शकता उपलब्ध माहिती आहे ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील दिनांक 31 मार्च 2025 अखेर रिक्त पदांचा जो गोषवारा आहे हा उपलब्ध झालेला आहे. यानुसार पाहू शकता वर्ग 1 संवर्ग यामध्ये किती जागा रिक्त आहेत, एकूण प्रतिनियुक्तीने सरळ सेवा पदोन्नतीची पदे आहेत याची माहिती सरळ सरळ दर्शवण्यात आली आहे. यामध्ये सरळ सेवेच्या सगळ्या जागा नसल्या तरी पाहू शकता एक 2 ते 3 हजार जागा सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या आहेत. यामध्ये वर्ग 1 संवर्ग 320 पदे हे रिक्त आहेत. त्यानंतर न पाहू शकता वर्ग 2 संवर्गांमध्ये 189 पदे हे रिक्त आहेत. चौथा जो वर्ग आहे वर्ग 3 संवर्गांमध्ये तब्बल पाहू शकता सगळ्यात जास्त 2664 आणि चौथ्या संवर्गामध्ये वर्ग 4 संवर्गामध्ये 2092. असे जर तुम्ही वर्ग 3 आणि वर्ग 4 संवर्ग पाहिलात या दोन्ही संवर्गांमध्ये 4600 पेक्षा जास्त, 4700 पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. आणि वर्ग क आणि ड संवर्ग जो असतो हा सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे याची भरती प्रक्रिया ही राबवण्यात येते. म्हणजे पाहू शकता ही भरती प्रक्रिया जी आहे ही TCS मार्फत किंवा IBPSद्वारे सरळ सेवा भरती प्रक्रिया आयोजित करून त्याद्वारे ही पदे भरली जातात. त्यामुळे पाहू शकता हे महत्त्वाचं आहे. ही जी गट क आणि ड संवर्गातील लिपिक, शिपाई, वाहनचालक अशा पद्धतीची पदे असतात. 10वी 12वी पदव्युत्तर पदवी शैक्षणिक पात्रता यासाठी आवश्यक असते. तर यामध्ये पुढे काय म्हटलंय, माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील प्रकरण 1 कलम 2 मध्ये नमूद केल्याप्रमाणे माहितीचा अर्थ कोणत्याही स्वरूपातील कोणतीही साहित्य असा असून अधिनियमातील तरतुदीनुसार पाहू शकता कोणत्याही बाबींचे स्पष्टीकरण, विवेचन किंवा खुलासा करणे, तशा प्रश्नांची उत्तर देणे अभिप्रेत नाही आहे. तर पाहू शकता ही भरती परीक्षा कधीपर्यंत राबवली जाऊ शकते. पदे रिक्त आहेत 5265 हे 100% आहे, पण ती भरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाऊ शकते, त्याचबरोबर कुणामार्फत राबवली जाऊ शकते या संदर्भात आकडेवारी प्राप्त झाली नाही आहे. पण आपल्याला सुद्धा माहिती आहे की शासनाचा 150 दिवसांचा कार्यक्रम सध्या चालू आहे आणि 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत 75,000 जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे. आता या भरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता जर ठाणे महानगरपालिकेच्या या जागा जर रिक्त आहेत आणि या मंजूर आहेत, जो आकृतीबंध आहे शासनाकडून जर मंजूर केलेला असेल तर पाहू शकता आयुक्तांमार्फत जाहिरातीला मंजुरी प्राप्त होऊन त्या पद्धतीने गटक आणि गड्ड संवर्ग म्हणजे वर्ग 3 4 3 संवर्ग आणि वर्ग 4 संवर्गातील जी भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाऊ शकते. यामधील जी जाहिरात आहे ही लवकरच जाहीर केली जाऊ शकते. या संदर्भातली अपडेट लवकरच आपल्या संकेतस्थळावर ठाणे महानगरपालिकेच्या येऊ शकते. कदाचित वर्ग 3 आणि वर्ग 4 साठी सरळ सेवा भरती प्रक्रिया आयोजित केली जाऊ शकते आणि 1 आणि 2 ही पदेसुद्धा त्याच पद्धतीने भरली जाऊ शकतात. या संदर्भात जे अपडेट आहे ही अपडेट येऊ शकते. कारण पाहू शकता 5265 हे जरा जास्तच आकडेवारी म्हणजे भरपूर जास्त जागा या रिक्त आहेत आणि सरळ सेवा भरती प्रक्रिया ही राबवण्यासाठी या पद्धतीने जाहिरात जी आहे ही येणं अपेक्षित आहे. गटक आणि गड्ड संवर्गातील ही पदभरती प्रक्रिया ज्या पद्धतीने महानगरपालिका, nagar parishad प्रशासन संचालय यांच्या अंतर्गत पदभरती प्रक्रियेसाठीची जी कार्यवाही आहे 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत जाहीर केलेली आहे. पाहू शकता त्या अंतर्गत जी पदे आहेत 3000 पेक्षा जास्त पदे अशाच पद्धतीने प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत भरती प्रक्रियेसाठीची जाहिरात येऊ शकते. आताच पाहू शकता लेटेस्ट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठीची जाहिरात आले. त्याच पद्धतीने आपण या अगोदर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो माहितीच्या अधिकार अन्वये किती पदे रिक्त होती याची आकडेवारी आपण चेक केली होती, या अगोदर व्हिडिओ सेशन केलं होतं आणि त्याच्यानंतर पाहू शकता फक्त एक महिन्याच्या कालावधीमध्ये ती जाहिरात जी आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची येऊन ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही सुरू झाले. त्याच पद्धतीने आता जी ठाणे महानगरपालिका आहे यासाठी सुद्धा लवकरच जी जाहिरात आहे ही अधिकृत संकेतस्थळावर येऊ शकते. कारण पाहू शकता ही रिक्त पदांची आकडेवारी या पद्धतीने उपलब्ध झाले आणि याची कार्यवाही करण्यासाठी आयुक्तांना जर पाहू शकता इच्छुक असाल तुम्ही ठाणे महानगरपालिका अंतर्गत तर निवेदनेसुद्धा देऊन लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी निवेदनं दिली जाऊ शकतात. या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याला मिळणारच आहेत आणि या सगळ्या महत्त्वाच्या भरती अपडेट्स, महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.